गुजरातमध्ये पुन्हा एकदा दलित तरुणाला झाडाला बांधून मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. परीक्षा केंद्रावरून विद्यार्थ्याचं अपहरण करत 5 जणांनी त्याला शिक्षण का घेतो असा जाब विचारत जबर मारहाण केली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्येच घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ माजली आहे.
गुजरातमध्ये पुन्हा दलित अत्याचाराची घटना. शिक्षण का घेतो म्हणत दलित विद्यार्थ्याला मारहाण, परीक्षा केंद्रावरनं अपहरण, झाडाला बांधून मारहाण. ऐन निवडणुकीत गुजरातमध्ये जातीयवाद्यांचा उच्छाद. देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि याच लोकशाहीच्या उत्सवात गुजरातमध्ये मात्र जातीवादाच्या नागानं पुन्हा एकदा फणा काढल्याचं चित्र आहे. कारण दलित असतानाही शिक्षण घेतो म्हणून एका 17 वर्षीय विद्यार्थ्याला उच्चवर्णीयांकडनं झाडाला बांधून मारहाण केल्याची घटना घडली. रुग्णालयात उपचार घेणारा हा आहे 17 वर्षीय विद्यार्थी मीतकुमार. पाटण जिल्ह्यातील मेहसाणात राहणाऱ्या मीतकुमारची सध्या 12वीची परीक्षा सुरू आहे. 18 मार्च रोजी त्याचा इंग्रजी विषयाचा पेपर होता. परीक्षा केंद्रावर पोहोचल्यानंतर तिथं काही वेळ वाट बघत असतानाच त्याची तोंडोळख असलेल्या रमेश पटेल नावाच्या बस कंडक्टरनं कामाचं निमित्त सांगून त्याला बोलावलं. त्यानंतर दुचाकीवरून त्याचं अपहरण करत त्याला निर्जन ठिकाणी झाडाला बांधून 5 जणांनी जबर मारहाण केली आहे. शिक्षण न घेता मजुरी कर, कुणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकीही मारहाणकर्त्यांनी दिल्याचंही पीडित युवकानं सांगितलं.
એટલે બેલ પડે, બેલ પરીક્ષા ચાલુ થઈ એટલે લાઈનમાં ઊભા હતા અમે. એટલે એક માણસ આવીને મને કીધું કે અહીંયા જે બકા, થોડું કામ છે તારું. એમ કામ કરીને મને બહાર બોલાવીને એક બાઇકવાળો, બાઇક ચાલુ જ હતું, મને બાઇક પાસે બેસાડીને લઈ ગયો. પછી બાઇક પાસે બેસાડીને લઈ ગયો, તે આગળથી ખેતરમાં મને લઈ ગયા દૂર, ગોરા જતા ખેતરમાં લઈ જઈને મને બરોબર લીમડે બાંધીને બરોબર માર્યો. પાંચ પાંચ જણા જેવા હતા, એમાં બે બે જણે બહુ માર્યો, 2 કલાક સુધી માર માર કર્યો.
જાનથી મારી નાખવાની ધમકી આપી.
જાનથી મારી નાખવાની ધમકી આપી હે.
या घटनेमुळे मीत कुमारला परीक्षा देता आली नाही. मारहाण झालेल्या घटनास्थळावरून तो घरी आला. प्रकाराबद्दल त्याने बुधवारपर्यंत कोणालाही माहिती दिली नव्हती. जेव्हा त्याच्या आईने त्याच्या अंगावर व्रण पाहिले त्यानंतर सर्व प्रकार समोर आला. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान मीत कुमारने जेव्हा मारहाणीचं कारण विचारलं तेव्हा त्या दोघांनी धक्कादायक कारण सांगितल्याचं त्याचं आईचं म्हणणं आहे. तुला अभ्यास करायची किंवा परीक्षा द्यायची गरज नाही, तू मजुरी कर असं त्या दोघांनी सुनावल्याचं त्यांच्या आईचं म्हणणं आहे.
તકલીફ સાહેબ, મારા છોકરાને સ્કૂલ આગળથી ઉઠાવીને લઈ ગયા અને હવે અંગ્રેજીનું પેપર આલવા નહીં દીધું. 5 જણ હતા, ઉઠાવીને અંદર ગોરાજના રસ્તે આઘા ખેતર બાજુ લઈ ગયા. ત્યાં એને બહુ માર્યો સાહેબ. ન્યાય, મારા ન્યાય માગો, છોકરાને આટલું બધું માર્યું હોય એ મારવાવાળાને તાત્કાલિક પકડો.
मीत कुमारची आई एका प्लायवूड फॅक्टरीत काम करते, तर वडिलांना अपघातात अपंगत्व आल्यानं ते घरीच असतात. या घटनेला वेगळं वळण देण्यासाठी उच्चवर्णीय मुलीशी मीतकुमारचे प्रेमसंबंध असल्याच्या अफवाही पसरवल्याचं मीतकुमारच्या आईनं म्हटलंय. या संपूर्ण घटनेनंतर एकच खळबळ उडाली.
आधीच मिशी ठेवली म्हणून, घोडा पाळला म्हणून किंवा गरबा पाहायला आले म्हणून दलितांवर हल्ल्याच्या घटना गुजरातमध्ये घडल्या. त्यात आता दलितांच्या शिक्षणावरच आक्षेप घेत 5 जणांच्या जमावानं 17 वर्षांच्या विद्यार्थ्याला परीक्षेपासून वंचित ठेवल्याचं समोर येत आहे. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस चौकशी करतायत, पण शनिवारी संध्याकाळपर्यंत कोणालाही अटक करण्यात आलेली नाही.
ચાણસ્મા પોલીસ સ્ટેશનમાં જે 20મી તારીખે એટ્રોસિટીનો ગુનો દાખલ થયેલું છે. આ ગુના અનુસંધાને જે એમાં ફરિયાદમાં નામ લખેલા આરોપી હતા અને અજાણ્યા જે ઈસમ બાબતે લખેલું હતું, એમાં અમે તાત્કાલિક પાટણ પોલીસની અલગ અલગ ટીમો બનાવીને જે આરોપીઓ છે એમને અત્યારે એ અમારી પાસે છે અને હાલ એમની પૂછપરછ કરીને પૂરતા પુરાવા પડેથી આગળની કાર્યવાહી કરવા માટે પોલીસ અત્યારે કાર્યવાહી કરી રહેલ છે.
केंद्रात भाजपची सत्ता आल्यापासून देशात दलित अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली. पुणा असो किंवा आता पाटण जिल्ह्यातील ही घटना, प्रत्येकदा मुठभर स्वयंघोषित हिंदुत्ववाद्यांच्या जातीवादाचं दर्शन घडलं. नाहक दलितांवर अत्याचार झाल्याचं समोर आलं. त्यामुळे आता गुजरातमधील या वाढत्या दलित अत्याचाराच्या घटनांचे एकत्रित परिणाम लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून समोर येण्याची शक्यता आहे. Bureau report, TV9 Marathi.
ऐन निवडणुकीच्या काळामध्ये घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा दलित अत्याचाराच्या वाढत्या घटनांकडे लक्ष केंद्रित झालं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत कधी नव्हे तर दलित मतदार भाजप आणि मोदींच्या पाठीशी उभे राहिले. पण गेल्या 5 वर्षातील घटना पाहता दलित मतदारांचा कल बदलण्याची शक्यता जास्त आहे.
ही दृश्य आहेत मोदींच्या सत्ता काळातील जातीभेदाचं सत्य उघड करणारी. एक नाही, दोन नाही, तर हजारो अशा घटना घडल्या ज्यांनी दलितांवरील अन्याय वाढल्याचं सिद्ध केलं. उत्तर प्रदेश, गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र देशातील अनेक राज्यात दलितांवर अमानुष अत्याचार. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या आकडेवारीनुसार भाजपशासित राज्यांमध्ये दलित अत्याचाराच्या सर्वाधिक घटना वाढल्या. 2016 मध्ये एकूण 40,801 दलित अत्याचाराचे गुन्हे नोंदवले गेले. दलित हत्यांच्या 786 घटना घडल्या, ज्यांचं प्रमाण गुजरातमध्ये सर्वाधिक होतं. 2016 मध्ये 2540 दलित महिला बलात्काराच्या शिकार झाल्या. दलित अत्याचारात उत्तर प्रदेशचा पहिला क्रमांक लागतो, तर मोदी शहांच्या गुजरातचाही क्रमांकही वरचा आहे. एकंदरीतच देशात आणि अनेक राज्यांमध्ये भाजपची सत्ता आली आणि जुनाट जातीवाद पुन्हा उफाळून आला. नेत्यांच्या राजकीय हिंदुत्ववादी घोषणांनी जणू जातीयवादी धेंडांना रानच मोकळं झालं.
आणि अच्छे दिनच्या घोषणा देत सत्तेत आलेल्या मोदींच्या कार्यकाळात दलितांचे मात्र बुरे दिन सुरू झाले. दलित अत्याचाराच्या घटना आणि त्यावर सत्ताधाऱ्यांकडून होणारे डोळेझाक यामुळे जातीयवाद्यांकडून उन्माद सुरू झाला.
आज आपण बघत आहोत तर जातीच्या नावावर राजकारण चालू आहे खूप मोठ्या पद्धतीने. ज्या मराठा समाजाबद्दल एक दलित बांधव सहज मिळून राहत होता, पण तो सध्या आता दिसत नाहीये, कारण की आता आरक्षणामुळं, ॲट्रॉसिटीमुळं त्यांच्या मनामध्ये मराठाबद्दल काहीतरी वेगळंच वाटतंय. हे ह्या सरकारामध्ये आम्हाला जाणवलंय ह्या 4 वर्षामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये, आणि हेच कंटिन्यू खूप कुठे ते थांबलं पाहिजे.
खरं तर 2014 मध्ये नरेंद्र मोदींच्या पाठीशी हाच दलित मतदार भक्कमपणे उभा राहिला होता. याआधी congress आणि बसपा मागे दिसणारे दलित मतदार 2014 मध्ये मोदींसोबत दिसले. 2014 मध्ये भाजपला तब्बल 24% दलितांनी मतदान केलं, तर congress ला 19% आणि बसपाला अवघ्या 14% दलित मतं मिळाली. देशात 84 राखीव मतदारसंघापैकी 40 मतदारसंघात भाजपला विजय मिळाला. ज्या उत्तर प्रदेशातून दिल्लीच्या तख्ताचा मार्ग जातो त्या उत्तर प्रदेशात अनुसूचित जातींसाठी तब्बल 17 जागा आहेत. त्या सर्वच्या सर्व जागाही भाजपनं जिंकल्या. यावरून मोदींच्या विजयात 16% दलित मतांचा वाटा होता हे स्पष्ट होतं. पण आता परिस्थिती बदलली आहे. गेल्या 5 वर्षात दलित अत्याचारांच्या घटनांनी मोदी सरकारचं खरं रूप समोर आलंय. रोहित वेमुलाच्या आत्महत्या असो किंवा ॲट्रॉसिटी ऍक्टच्या बदलाविरोधात केलेलं आंदोलन, सरकारच्या दंडेलशाहीनं दलित मतदारांमध्ये मोदींविरोधात नाराजी असल्याचं विरोधक म्हणतायत.
आज भारतीय जनता पक्षाला कळून चुकलेलं आहे की या वर्गासाठी, या समाजासाठी, या लोकांसाठी आपण काहीच केलेलं नाही, उलट त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. आणि त्यामुळे हा जो वर्ग आहे, दलित समाज जो आहे, तो दलित समाज भारतीय जनता पक्षापासून दूर जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून वरचा जो समाज आहे त्या वरच्या समाजाला आपल्या बाजूला एकत्रित करण्यासाठी, केंद्रीभूत करण्यासाठी म्हणून अशा प्रकारचे अत्याचार जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता व्हायला लागलेले आहेत आणि कदाचित याच्या पुढे सुद्धा होणार आहेत.
एकंदरीतच या सर्व नाराजीचे पडसाद 2019च्या लोकसभा निवडणुकीत उमटण्याची शक्यता आहे. मोदी सरकारच्या कार्यकाळात जाती आणि समाजाच्या नावावर उन्माद सुरू असल्याचा आरोप करत दलित मतदार मतदानातून याचं प्रत्युत्तर देतील असा दावा दलित नेते करतायत.
हजारो वर्षापासून या देशाला गुलामीच्या नरकामध्ये ढकललं.
ते मनुवादी प्रवृत्ती या देशावर भाजपाच्या रूपानं राज्य करत आहे. काही जागांची अपेक्षा न करता, लोकसभेमध्ये काही जागा मिळतील की नाही मिळायची अपेक्षा न करता, केवळ एकच अजेंडा सर्वांचा आहे की ह्या RSS प्रणित BJPची जातीयवादी धर्मांध सत्ता उलथवून टाकायचं आणि देशामध्ये पुन्हा फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचं राज्य आणायचं. या परिवर्तनाची लढाई आमच्या महाआघाडी लढते आहे.
एकंदरीतच 2014 नंतर काँग्रेसच्या कार्यकाळात जे घडलं नाही ते ते घडेल. जाती धर्मावरून होणारा भेदभाव संपेल, सर्व समभावाचे विचार रुजतील अशी अपेक्षा दलित मागासवर्गीयांना होती. पण दलित अत्याचाराच्या वाढत्या घटना पाहता परिस्थितीत सुधारणाच नाही तर बिघाडच जास्त झाल्याचं समोर येतं. त्यामुळे देशातील वाढलेल्या दलित अत्याचारांच्या घटनांचा विचार मतदान करताना देखील होण्याची शक्यता जास्त आहे. त्याचा नेमका काय परिणाम होतो हे मात्र निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
Uttar Pradesh किंवा मग गुजरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा दलित अत्याचाराच्या घटनांनी 2018 मध्ये खळबळ उडवली. आघाडीच्या काळामध्ये झालेल्या खैरलांजी आणि खर्डा महाराष्ट्र विसरत असतानाच भीमा कोरेगावच्या दंगलीनं पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राचा जातीयवादी चेहरा देखील समोर आला आणि त्यामुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीत दलित मतदारांचा कौल कुणाला मिळतो याविषयी मात्र सस्पेन्स निर्माण झालाय.
महाराष्ट्रातील जातीवादाचं भीषण रूप दाखवणारी ही दृश्य खरं तर पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात या आधी देखील जातीवादानं डोकं वर काढलं. खैरलांजी असो किंवा खर्डा या प्रकरणांनी महाराष्ट्रातील दलितांसोबतचा भेदभाव उघड झाला, पण जातीवादाला भाजपच्या सत्ता काळात जास्तीच खतपाणी घातलं गेलं. पुण्याजवळच्या भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारीच्या शौर्य दिनाला 200 वर्षांचा इतिहास आहे. गेल्या 199 वर्ष इथं शांततेनं दलित बांधव अभिवादनासाठी येतात, पण कधी इथे जातीय हिंसाचार घडला नाही. पण शौर्य दिनाला 200 वर्ष पूर्ण होतानाच इथे जातीय हिंसा भडकली. काही तथाकथित हिंदुत्ववादी संघटनांनी दलित अनुयायांवर दगडफेक करत दंगल भडकवली. सुरुवातीला शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे आणि समस्त हिंदू आघाडीचे मिलिंद एकबोटे यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि दंगल घडवणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मिलिंद एकबोटेला अटकही झाली, पण त्यानंतर मात्र तपासाची चक्र उलटी फिरली. शहरी नक्षलवादाचा ठपका ठेवत अनेक बुद्धिवाद्यांचं अटकसत्र सुरू झालं.
भीमा कोरेगाव दंगलीच्या प्रकरणात ज्यांच्यावर आधी गुन्हे दाखल झाले त्या संभाजी भिडेंना अभय मिळाला. त्या उलट दलितांच्या बाजूने उभं राहणाऱ्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं. या सर्व प्रकारामुळे दलितांमध्ये फडणवीस सरकार आणि मोदींविरोधात काही प्रमाणात नाराजीचा सूर आहे, ज्याचे पडसाद या निवडणुकीत पडण्याची शक्यता आहे. विहिरीत पोहायला गेलं म्हणून मातंग समाजाच्या 3 मुलांना अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना जळगावच्या जामनेरमध्ये घडली. 10 जून 2018 मध्ये घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा महाराष्ट्र ओशाळला. यातली गंभीर बाब म्हणजे पोलिसांनी सुरुवातीला पीडितांकडनं तक्रार घेण्यासही टाळाटाळ केल्याचं समोर आलं. अखेर माध्यमांचा दबाव वाढला आणि पोलिसांना तक्रार दाखल करून घ्यावी लागली. आरोपींनी अमानुष मारहाणच नाही तर या पीडितांची गावातनं धिंड काढण्यात आली. याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. त्यानंतर 6 आरोपींसह त्यांच्या साथीदारांविरोधात अॅट्रॉसिटीसह मारहाण करण्याचा गुन्हा दाखल झाला आणि आरोपी सोनू लोहारसह त्याच्या साथीदारांवर अटक करण्यात आली. राज्याचे जलसंपदा मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय नेते गिरीश महाजनांच्या मतदारसंघातील या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली. भाजपच्या बालेकिल्ल्यातील या प्रकारानं पुन्हा एकदा दलित अत्याचाराच्या वाढत्या घटनांची चर्चा सुरू झाली. या तर केवळ राज्याच्या समोर आलेल्या घटना आहेत, पण अशा अनेक घटनांनी महाराष्ट्रातील दलितांना विचार करायला भाग पाडलाय. अनुसूचित जातीच्या 154 पोलीस उपनिरीक्षकांच्या नियुक्त्या रद्द झाल्याचा रागही दलितांमध्ये. प्रशिक्षण पूर्ण झालं, दीक्षांत सोहळा झाला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मॅटनं नियुक्त्या रद्द केल्या, ज्यामुळे दलित पोलिसांवर अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली. त्यावर सरकारनं देखील पुढे काहीच पाऊल उचललं नाही. त्यामुळे या सर्व घटनांचा एकत्रित परिणाम या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील दलित मतदार कुणाची साथ देतो आणि कुणाला लाथ मारतो हे लवकरच स्पष्ट होणार आहे. शरद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.